की मंदिर समितीनं ठरावच केलेला आहे की व्ही आय पी दर्शन हे पूर्णत बंद केलेले आहे आता सहा तासात दर्शन होत आहे मिनिटाला पस्तीस ते चाळीस लोकांचं दर्शन होत आहे मंदिर समिती आज याचा विचारच करत आहे की इतका काळ भाविक जो लैनिक थांबतो त्यालाही दर्शन घेताना कसल्याच प्रकारे त्रास न होऊ देता श्री विठ्ठलाचे मुख आणि दर्शन त्याला आनंदात व्हावे काल सव्वीस तारखेपासून टोकन दर्शन बंद केले गेलेलं आहे रोज अंदाजे छत्तीसशे लोक टोकनवर दर्शन घेत होते पण हे घेत असतानासुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये दोघांनाही त्रास होणार नाही याची मंदिरे समितीनं फार जास्तीत जास्त काळजी घेतलेली होती पण आज जर आपण पाहताल तर आज लक्ष्मण महाराजाच्या मंदिराच्या पुढेही म्हणजे जवळजवळ गोपाळपुरापर्यंत लाईन गेलेली आहे त्यामुळे लाईन मध्ये थांबलेल्या भाविकाला कसल्याच प्रकारे त्रास होऊ नये यासाठी मंदिरे समितीने आज टोकन दर्शन कालपासून बंद केला आहे कालपासून नवरात्रला आरंभ झालेला आहे दशमी पर्यंत ही नवरात्र होणार आहे आणि आज श्री विठ्ठलाचा पलंग व मातारणीचा पलंग काढण्यात आलेला आहे पलंग काढणे आणि लोड देणे म्हणजे चोवीस तासाच्या दर्शनाची सुरुवात व सर्व राजोपचार बंद होऊन देवाची फक्त मंदिरे समितीच्या वतीने नित्यपूजा महानैवेद्य व संध्याकाळी नऊ वाजता गंधाक्षत असे वा तिनेच उपचार चालू राहणार आहेत